गुरुवार रोजी स्वामी समर्थ प्राथमिक माध्यमिक विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय लासूर स्टेशन येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे सचिव बाबासाहेब नेमाने, प्रमुख अतिथी शालेय समिती अध्यक्ष संतोष पाटील जाधव, पालक डॉक्टर गणेश जाधव हे उपस्थित होते. संस्था व शालेय समिती यांच्या वतीनं खालील सर्व शिक्षकांचा सत्कार देखील करण्यात आला. मुख्याध्यापक उगले सर, पर्यवेक्षक मोरे, श्रीमती बारगळ, निकम, डोके, नवथर, पगारे, रिंढे, पठारे, सातालकर, कुकलारे, जाधव, बोराडे, दराडे, पल्हाळ, ठोकरे, ढगे, शेजूळ, विश्वंभर पाटणी, प्रतीक नेमाने, दलांगे, दलांगे मावशी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शीतल सोमनाथ शेजवळ हिचे एम बी बी एससाठी निवड झाल्यामुळे तिचा व तिच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षक दिनानिमित्त जिलेबी वाटप करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी बनकर या विद्यार्थिनीने केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन साताळकर सर यांनी केले. Aniruddha Bharadwaj, A I News, Lasur station.